Good morning friends, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन दिवसामध्ये. आणि जसं तुम्हाला कालच माहिती आहे की काल रात्री आपल्याला गावी पोहोचण्यासाठी रात्र झाली होती, जवळपास आठ वाजले होते. आणि त्याच्यानंतर आपण रात्रीचे जेवण वगैरे करून थोडंफार गप्पा मारून झोपलो. आणि आता सकाळी कसं आहे की आटपून वगैरे चहा कॉफी घेऊन आम्ही बसलेलो आहे. आणि तुम्ही बघू शकत असाल आता वाजलेले आहेत अराऊंड साडेदहा अकराची वेळ झालेली आहे, पण वातावरण एकदम थंड आहे, कूल आहे, म्हणजे प्लेझंट आहे. आणि स्पेशली सांगायची गोष्ट म्हणजे एक पाऊस पडायला लागला आहे, थेंब पडत आहेत. हे बघा वातावरण कसं झालेलं आहे वरती. ते बघा तिथे घास वगैरे जो आहे म्हणजे सुकवलेलं गवत वगैरे, मोर घास वगैरे, त्याचं झाकून ठेवण्याची, ताडपत्री घालण्याची वगैरे लगबग चालू झालेली आहे. आणि इथे बघा ओवीचं मम्मीला हेल्प करण्याचं काम चालू आहे, भांडी घासण्याचं. ओवी कोणती भांडी घासते? ग्लास, स्टीलची भांडी घासते फक्त ओवी. पटकन निघतील अशी ना. येत आहेत का? जमतंय? चला शिकते म्हणजे. फ्रेंड्स आता पाऊस येतोय, I don't know कॅमेऱ्यामध्ये दिसतंय की नाही थेंब.
आमचा आम्ही चालता रात्री फोन.
हे बघा तुम्हाला याच्यामध्ये कदाचित दिसतील थेंब पडताना.
काय नाही, कशाला काय नाही म्हणून.
ओवीची चालू आहे मजा, पावसामध्ये उड्या मारते.
आणि त्याला सांगते ती ती त्याला सांगितले का ती म्हणते का मी कसे माझे पैसे का घेतले काढून, तू घेतले काढून असं म्हणली ना.
परत थोडा कमी जास्त होतोय, येईल अजून असं वाटतंय की आज पाऊस पडेल. आणि हे बघा हे चाफ्याचं झाड आहे ना, बघा किती फुलं आली, बरीच पालवी पण फुटलेली आहे. आणि या झाडाची आठवण गोष्ट म्हणजे हे लॉकडाऊनमध्ये जेव्हा आपण इथे होतो ना गावी, तेव्हा एवढी एवढी फांदी आणून मी हे झाड लावलं होतं. आणि पपई बघा, पपई पण अशीच, पपई खाऊन आपण लॉकडाऊनमध्ये बिया फेकतो ना, त्यापासून बघा किती मोठी पपई आली आहे. आणि त्याला पपया पण बघा वरती किती लागलेल्या आहेत, तुम्हाला दिसत असेल तर हे बघा
हा तेच ना,
भरपूर पपया येतात, पिकतात, आम्ही खातो सुद्धा. हे बघा हे हनुमान मंदिर आहे, मारुती मंदिर, त्याच्याच बाजूला आमचं घर आहे. हे बघा, बघू काय केलंय. हे नवीन आहे का?
नव्याचे सगळ्या
मग
नवीनच आहे,
नाही त्या बॉक्समध्ये आत्ता केलेलं आहे का? ह्या मागच्या वर्षीच्या आहे?
सगळ्या नवीनच आहे, जुनं काहीच नाही.
हां हां. हे बघा कच्ची कुरडई खायला या मित्रांनो. कच्ची कुरडई तळलेल्या कुरडईपेक्षा मला तर कच्ची जास्त आवडते. तुला हवी?
आणि त्याच्यात फुगा निघाल तो मस्त कुरड्या ना कसलं
हे बघा मित्रांनो, मम्मी आम्ही जेव्हा मुंबईला गेलो होतो तेव्हा मम्मी इथेच होती ना आठवडा दहा दिवस.
त्याच्यातला चांगला नाही जमला, तो चांगला लागला.
तर तेवढ्या पिरियडमध्ये कुरडया, पापड, वडे म्हणजे सांडगे वगैरे सगळं करून ठेवले.
हा,
हे बघा मित्रांनो, असे कुरड्यांचे तीन बॉक्सेस आहेत, या सगळे या वर्षीचे आहेत. आणि हे पापड.
मी नंदा मावशीकडे जाऊन पापड, सांडगे, कुरडाया आम्ही साडेचार पायल्याच्या कुरडाया करून आठ दिवसात आम्ही सर्व हे प्रकार केले.
हम्म हम्म सकाळी उठून किती तीन वाजता उठायला लागतं ना, गव्हाचा चीक काढून.
तीन वाजता उठून पाच पाच वाजता कुरडाया टाकून आम्ही परत वडे, पापड, कुरडाया सगळं करून घेतलं.
हम्म
हम्म.
किती असतील हे? चारशे चारशे पाचशे
पापड पाचशे तीस.
पाचशे ते मोजून ठेवलेत का?
हा, चार किलोचे पापड आहे.
म्हणजे फक्त आपल्याला की दोघांमध्ये?
हा, फक्त आपला म्हणजे पूजाचे पूजाचे माझे हे पूजाचे पापड आहे.
पूजाला पण द्यायचे आहेत ना? हम्म हम्म आणि कुरड्या एवढ्याच आहेत का अजून आहे?
नाही अजून तेवढंच ते तिकडे आहे ना ते भरलेलं
तर मित्रांनो आता दुपारी जेवण करतोय आम्ही आणि आज जेवणामध्ये बघा कुरड्या पापड तर तळलेलेच आहेत, कैरी आहे मस्तपैकी आणि सांडगे आणि भेंडीची भाजी आणि चपाती. ओवी तू काय खाते?
डाळ भात.
आणि वरण भात सुद्धा आहे.
पुढे खाय.
कुरडई खाते, जेवून घे लवकर. गुड इव्हनिंग. वाजलेले आहेत पाच, चहाची वेळ झालेली आहे आणि त्याआधी आलेलं आहे आपलं पाणी. हे बघा खूप स्लो पाणी येतं, प्रत्येक नळाला वेगवेगळा प्रेशर असतो. <laughs> ही खासियत आहे इथलं पाणी आल्याची. हे बघा तिकडे पण नॉर्मली काय तिकडे कोणी भरत नसल्यावर आपण तिथे नळी लावून आपल्या टाकीत सोडतो, पण आज काय काल टाकी धुतली त्यासाठी साफ केली होती ना धुण्यासाठी, तर पूर्ण रिकामीच आहे टाकी, म्हणजे पाण्याचे एकतर प्रॉब्लेम चालू आहेत आणि त्यात हे लो प्रेशर पाणी. बघूया काकींचं तिकडून जर झालं तर तिकडून आपण भरूया. तर मित्रांनो आता झालेली आहे संध्याकाळची वेळ, सात सव्वा सात वाजलेत आणि आपले रात्रीच्या जेवणासाठी एक रेसिपी करण्याचा प्लॅन आहे. स्पेशल रेसिपी असणार आहे, स्पेशल इन the sense की गावी आलं तर चला करूया म्हणून आपण फिश फ्राय करणार आहोत रात्रीच्या जेवणासोबत. तर आता इथे एक धरण आहे आणि तलाव पण आहे, तर तलावातून किंवा नदीतून पकडलेले ताजे रोहू किंवा कटला मासे घेऊन काही मच्छीवाले बसतात मध्ये. तर आता जसं की रात्री लवकरच सर्व बंद होतं, तर सात सव्वा सातला आता बघूया आपण ते आपल्याला मिळतात का. तर आपला प्लॅन असा आहे की रोहू घ्यायचा आणि फिश फ्राय करायचं. तर ती रेसिपी आम्ही तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवूच, तर तुम्ही पहा की आपली रेसिपी कशी बनते. चविष्ट झाल्यास नक्कीच थम्सअप द्या.
हा हे चिलापी आहे ना, कसं आहे? शंभरला काय किलो? किती बसतात किलोमध्ये?
मोठ्याला चार घास.
तो चिलापी आहे गोड्या पाण्यातला. आणि रोहू कसा आहे?
वो गाड़ी का लाइट जल रहा है।
ए लाईट मध्ये रोहू कसा आहे?
रोहू दो सौ, ये दो सौ चालीस रुपये किलो, ये दो सौ चालीस रुपये, ये तीन सौ, आलू दो सौ।
कटला?
काटला नहीं है, ये रोहू है, तो इतना रोहू।
हे बघा मित्र, पाऊस येतोय आता, त्यामुळे आपण थांबलोय. आपल्याला मध्ये जे धरणाजवळ माणसं बसतात मच्छी घेऊन, ते काही आज मिळाले नाहीत कारण अंधार पडला होता आणि त्यांनी मच्छी पण बहुतेक संपली असावी. तर आपण पुढे बोट्याला आलो, म्हणजे पाच किलोमीटर पुढे आलो आणि इथे ब्रिज खाली पण मच्छीवाले असतात आणि फ्रेश मच्छी असते. तर मम्मीने सांगितलं होतं रोहू मिळाला तर रोहू बघा किंवा मग चिलापिया घ्या. तर आपण चिलापी घेतली आहे दीड किलो, कारण चारच जण आहेत खाणारे, कावेरी काही खात नाही. तर आपण मच्छी फ्राय करूया गेल्यावर. फ्रेश मस्त चिलापिया मिळाला आहे, गोडा पाण्यातला चिलापी मासा असतो आपल्याला माहिती आहे, मस्त लागतो, मध्येच फक्त एक काटा असतो. तर आपण घरी गेल्यावर त्याची रेसिपी स्टार्ट करूया. हे बघा मित्रांनो, तिथे मच्छी साफ करण्याचं काम चालू आहे. तोपर्यंत इथे मस्तपैकी चुलीवरच्या भाकरी करत आहोत. हे बघा, चूल ही रेडीमेड म्हणजे विकत चूल मिळते, ॲल्युमिनियमची, ॲल्युमिनियम नाही सॉरी पत्र्याची असते, म्हणजे एम एस माइल्ड स्टीलची असते. तर ही कशी जेव्हा पाहिजे तेव्हा आपण कुठेही कॅरी करू शकतो, पाहिजे तिथे लावू शकतो, अशी ही चूल आहे. गावाकडे मिळते, म्हणजे विटांची चूल वगैरे किंवा दगडाची मांडण्यापेक्षा अशी ही पोर्टेबल चूल आहे. बऱ्याचदा उपयोग होतो हिचा गावी आल्यावर. हे बघा भाकरी कशी मस्त फुगली आहे, दाखव मम्मी. आपण इथे दीड किलो चिलापी मासा घेतलेला आहे, त्याचे असे पीसेस केलेले आहेत कट फ्रायसाठी. आणि त्याची जी डोकी होती माशांची, सहा सात डोकी, त्याचा आपण रस्सा करणार आहोत, प्लस याच्यातले काही पीसेस त्याच्यामध्ये टाकूया. तर मम्मी इथे मसाला काढते.
हम्म. आता मी मच्छीला मीठ लावून घेते. मीठ, हळद, मॅरिनेशन करते आता. मीठ, हळद, आलं लसूण, मिरचीची पेस्ट लावते.
हां,
मम्मी. हम्म.
धना पावडर टाकते थोडीशी,
किती टाकली? थोडीशी म्हणजे किती?
दीड चमचेच टाकते. त्यात आता दोन चमचे मिरची पावडर टाकते. मसाला मसाला
दोन चमचे मसाला, घरगुती मसाला जो केलेला असतो.
हा हा. आणि याच्यात जास्त आहे ना मच्छी, चार चमचे.
यामध्ये चार चमचे घरगुती मसाला टाकला आहे.
हां, आलं लसूण कोथिंबीर पेस्ट.
आलं लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट
हां
मॅरिनेशनसाठी.
हां.
त्याच्यामध्ये पण यालाच लाव जास्त,
हा, याला जास्त टाक.
त्याला जास्त होईल. एक लिंबू पिळून घेतोय याच्यावर मॅरिनेशन चांगलं होण्यासाठी. लिंबू लावल्याने चांगलं मॅरिनेट होतं, म्हणजे ते चव मुरते त्याच्यात मसाल्यांची. मॅरिनेट करून घेऊया व्यवस्थित प्रकारे आणि थोडं पंधरा ते वीस मिनटं ठेवूया आणि मग फ्राय करून घेऊया तव्यावर.
मसाला फ्राय करायला
यामध्ये आता आपण एक चमचा मीठ टाकून घेतले आणि ऑलरेडी मसाला करताना त्यामध्ये मीठ नव्हतं टाकलं, पण मॅरिनेशनसाठी आपण त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे दोन चमचे. हे आपण थोडं ग्रेव्ही टाईप करतोय, नॉर्मल ग्रेव्ही. थोडी हळद बघा, याच्यामध्ये पीस टाकून घेतोय. तर मसाला परतला गेला आहे, यामध्ये थोडं पाणी टाकतोय म्हणजे त्यामध्ये शिजेल ते आणि मसाला पण खालून लागणार नाही.
आता आपला रस्सा छानपैकी उकळलेला आहे. आता आपण त्याला जरा आरावर ठेवूया म्हणजे छान टेस्ट येईल.
हां, आणि तोपर्यंत आपण मच्छी फ्राय करून घेऊया.
तोपर्यंत मच्छी फ्राय करूया.
तांदळाचं पीठ घेतलं आपण मच्छी फ्राय करण्यासाठी. त्यात थोडी हळद, मिरची पावडर नॉर्मल आणि मीठ एक चमचा टाकलेला आहे. हे बघा, यामध्ये आपण थोडा रवा पण टाकला आहे म्हणजे क्रिस्पी होण्यासाठी लेअर.
जेवायचंय का तुला? काय खायचं?
आता आपण तव्यावर पीसेस तळण्यासाठी घेत आहोत. मस्तपैकी आता झाल्यावर आपण जेवायला बसूया. हे बघा, कुत्र्यांना वास लागलाय, ते इथे येऊन बसलेत. ते बघ, छोटं पिल्लू पण आलं.
ए
ते बघ, ते बघ,
बापरे, त्याचीच पिल्ल आहे ना ती नेमकी.
तिचेच आहे पिल्ल. <laughs>
असली कसली आई.
खाऊन नाही देत ना उभी.
हम्म. मी घाबरली.
घाबरली का? घाबरायचं नाही. हे बघ, हे बघ, तिसरे इथे.
पण आता इथे बाहेर बसलोय म्हणजे तरीसुद्धा एवढा मस्त सुगंध पसरला आहे ते फ्राय होते त्याचा की एकदम पोटात कावळे ओरडायला लागलेत आता. आपण आता जेवायला घेतोय, टाकून गार्निशिंग करून घेतोय आणि फ्रायवर पण थोडी कोथिंबीर टाक. फ्रायवर सुद्धा कोथिंबीर आपण गार्निशिंग केलेलं आहे आणि मस्त क्रिस्पी झालेले आहेत. हे बघा, हे बघा इथे मच्छी तळत आहेत आणि तिकडे मांजर मेव मेव करते. तर पंगत इथे बसलेली आहे जेवायला. मस्त की रस्सा पण वास सुगंध मस्त एकदम सुटलाय फ्रायचा पण. कसं आलं पूजा?
चांगलं झालं.
मस्त आलं ना?
हम्म.
ओवी तू खाल्लं?
छान झालं.
कसं आहे
ते रस देव.
रस्सा? कसा झालाय हो?
छान झालं, मस्त झालं.
मच्छी थाळीचा अनुभव एकदम मस्त वाटतोय. आता बघतो आम्ही टेस्ट करून. बघा आता मच्छी फ्राय आपण ट्राय करतोय. हे बघा मस्त फ्रेश आहे, आतून व्हाईट, मस्त आलंय. मम्मीला विचार. फ्रायमधले पीस पण एकदम.
सोनू, तू सफेद आपलं काहीच खात नाही नुसतं, मग ते वरचं सांगते.
बाळा, ते पण खाऊन बघ ना. Very good.
Kaveri तुझं काय व्हेज?
व्हेज.
काय व्हेजमध्ये?
भेंडी चपाती.
श्रीखंड आहे ना ते.
घे श्रीखंड आण जा तुला फ्रीजमध्ये.
मध्ये.